रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले हे शनिवार दिनांक तीस डिसेंबर रोजी सिन्नर दौऱ्यावरती येत असल्याने भीम सैनिकांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए गटाचे तालुका अध्यक्ष मंगेश जाधव व तालुका पदाधिकारी यांनी सिन्नर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह येथे शनिवार दिनांक तीस डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता भव्य संघर्ष सभेचे आयोजन केले आहे. सिन्नर तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या तालुका पदाधिकाऱ्यांची शासकीय विश्रामगृह येथे नियोजन बैठक संपन्न झाली. यावेळी जातीय भेदभाव न मानता सर्वांनी या भव्य संघर्ष सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन केले आहे.
तातडीची मिटिंग आयोजित केली होती. आज सर्व रिपब्लिकन पक्षाच्या महिला त तालुका अध्यक्षा, सर्वच युवक युवती व सर्व श शहर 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 अध्यक्ष, शहराचे पदाधिकारी, विद्यार्थी आघाडीचे, आदिवासी आघाडीचे सर्व पदाधिकारी उपस्थित झाले. मित्रांनो, आज शनिवार शनिवार दिनांक तीस बारा दोन हजार तेवीस रोजी तो झंझावात देशभर जो आठवले साहेबांचं चालू आहे, त्या निमित्ताने आम्ही सिन्नरमध्ये संघर्ष सभेचं आयोजित केलं आहे. तर सर्वांनी असं मी आवाहन करतो आहे सिन्नर तालुक्याला, कुठलाही पक्षपात न धरता, कुठलाही पण राजकीय कुठला भेदभाव न धरता सर्व समाज बांधवांनी, सर्व बहुजन समाज बांधवांनी सिन्नर येथे आंबेडकर हॉल, शिर्डी हायवे येथे उपस्थित राहावे, मी सर्वांना नम्र विनंती करतो.
तालुका अध्यक्ष, आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये नामदार आठवले साहेब यांची संघर्ष सभा आंबेडकर हॉल येथे होत आहे. तरी सर्वांनी जात न पात काही म्हणजे न पाळता सर्व समाज बांधवांनी सगळ्यांनी एकत्रित सभेसाठी संध्याकाळी पाच वाजता उपस्थित राहावे.
सायंकाळी पाच वाजता
जय भीम, जय भारत.
अ, मी देवा जाधव, सिन्नर शहर प्रमुख, आर P I तालुका यांच्या अ, नगरीमध्ये रामदास आठवले साहेब हे जे आ- येत आहे त्यांचं सहर्ष स्वागत करतो ता अ, शहराच्या वतीने.
आर पी I हां वती सर्वांनी उपस्थित
आणि अ, आंबेडकर हॉल येथे तीस तारखेला तीस बारा दोन हजार तेवीस रोजी सर्वांनी बहुसंख्येने सभेसाठी उपस्थित राहावे.
शनिवारी शनिवारी सायंकाळी पाच वाजता.
सायंकाळी पाच वाजता.
Jagar Maharashtra News साठी अक्षय गायकवाड.